नमस्कार मंडळी, तर भरपूर दिवसांनी आपला ब्लॉग येतोय आणि तोही गावाकडचा. यात्रेसाठी आम्ही गावी गेलो होतो आणि यात्रा वगैरे झाल्यानंतर आम्ही देवदर्शनासाठी निघालो होतो, म्हणजे आमचा कुलस्वामी भोजलिंग. मग तिकडे जाताना हा मोठा उंच डोंगरावरती आमचा देव आहे आणि वरती डोंगर चढून जाताना हा असा रस्ता आहे, एकदम घाट, म्हणजे जसा घाट असतो तसाच हा डोंगराचा घाट चढून वरती देवदर्शनासाठी जावं लागतं. आणि आम्ही मस्त गप्पा टप्पा मारत एन्जॉय करत निघालो होतो. वातावरण एकदम छान झालेलं होतं. गावाकडचं वातावरण म्हटल्यानंतर काय, आहा हा, मस्त एकदम फिलिंग ढगात असते आणि खूप छान वाटतं. तर हा असा आमचा डोंगरचा घाट होता आणि भोजलिंगाला खूप दिवसानंतर आम्ही जाणार होतो, कारण जेव्हा पण आमच्या गावची कधी यात्रा असते तेव्हा तेव्हा आम्ही देवदर्शनासाठी भोजलिंगाला जात असतो.
ईव्ही घ्यायची, ईव्ही यातली क्रेटाची भारी आहे. 500 किलोमीटर रेंज आहे तिची.
पूर्ण हा असा कच्चाच रोड आहे, कारण पाऊस वगैरे आल्यानंतर पण ह्या रस्त्यावरती खूप खड्डे वगैरे पडतात, कारण उतारावरून पावसाचं पाणी सरळ खालीच वाहत येतं आणि त्याच्यामुळे खड्डे पडतात किंवा सरळ सरळ नालेही पडतात. तर दरवर्षी दुरुस्ती करून घ्यावी लागते आणि त्याच्यासाठीच असे मध्ये मध्ये जे एवढे मोठे मोठे चढ दिसत आहेत तर ते त्याच्यासाठीच टाकलेले आहेत की गाड्यांसाठीही ते गरजेचंच असतं आणि पाऊस आला तर रस्ता जास्त वाहून जाऊ नये त्यासाठी असतं. फायनली आम्ही वरती आलेलो आहो आणि वरती आल्यानंतरचा जो काही व्ह्यू आहे तो असा एकदम मस्त आणि एकदम झकास असा वाटतोय. तर ते आमच्या भोजलिंगाचं शिखर दिसतंय, मंदिराचं जे शिखर आहे ते लांबून ते असं दिसतं. तुम्ही आमच्या गावात जरी उभा राहून बघितलं तरी हे शिखर तुम्हाला गावातून पण दिसतं, कारण भरपूर उंचीवरती हे मंदिर आहे. आता तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये, मी पूर्ण रोड दाखवलेला नाही, अर्ध्यातूनच दाखवला आहे, तरी पण बऱ्यापैकी वरती रोड होता. आणि फायनली आम्ही वरती येऊन पोहोचलेलो आहोत. वरती मस्त झाडी वगैरे आहेत, इकडे जत्रा वगैरे पण होतात, तर त्याच्यासाठी असे पत्रे वगैरे पण उभारून दिलेले आहेत. आणि देवदर्शनासाठी आलेली भरपूर सारी लोकं पण होती. गाड्या वगैरे बघून तुम्हाला कळतच असेल. आणि तर आम्ही पोहोचलो आहे आता आणि देवदर्शनासाठी आतमध्ये जायला निघालो आहे. सगळी जे आम्ही लहान मुलं घेऊन आलो होतो ते पुढं पळत गेलेली आहेत अशी सगळी, आणि आम्ही चालत चालत निघालो आहे. नारळ वगैरे आम्ही येतानाच घरून आणलं होतं, कारण आमच्याकडे सासन असतं आणि त्या सासनासाठी आम्ही प्रत्येकाचं एक एक तोरण असतं आणि त्याच्यामध्ये 5 नारळ असतात, तर ते एक सासनासाठी आणि बाकीचे उरलेले 4 देवासाठी असतात. तर ते कंपल्सरी यावंच लागतं आणि आम्ही येतोच. आणि ते नारळ जे आहेत ते इथे फोडले जातात. तर हे आमचं मंदिर आणि आतमध्ये आम्ही मस्त दर्शनाला निघालो आहे. दीदी
कसं उचलायला मी बंद करू?
कशी पडतात पाय बघितलं का?
तर हा आहे आमचा कुलस्वामी देव भोजलिंग आणि त्याच्या शेजारचा जो आहे तो म्हातारा देव, म्हणजे भक्तांच्या हाकेला धावणारा देव आहे हा. आणि माझी खूप श्रद्धा आहे आणि खूप मोठा विश्वास आहे माझ्या देवावरती, कारण कधीच काही कमी पडू देत नाही हा देव आणि शब्द फुटत नाहीत एवढं. म्हणजे आपण ज्या देवाला मनापासून मानतो त्या देवाची किमयाच तशी असते आणि मनापासून श्रद्धा असेल तर तुम्हाला सगळं काही भेटतं. जेव्हा जेव्हा या देवाचं दर्शन घ्यायला मी तिथं पोहोचते तेव्हा आपोआप डोळे भरून येतात, का माहीत नाही पण आपोआप डोळ्यांमध्ये पाणी येतं. तिथं गेल्यानंतर खूप छान वाटतं, म्हणजे ती एक वेगळीच अटॅचमेंट आहे.
देवापाशी ठेव, देवापाजवळ ठेव तिथं.
इथे नंतर माझी मोठी दीदी आणि माझी मधली बहीण, म्हणजे दोघी माझ्यापेक्षा मोठे आहेत, त्यांनीही दर्शन घेतलं.
हा घे ते पेढा बी आहे तुला. हा, देव बाप्पा. हा.
त्यानंतर आमचं आतमधलं दर्शन झालं आणि म्हणजे जी फेरी असते ती पूर्ण करायची असते आणि साईडून पण भरपूर सगळे देव असतात, तर त्या सगळ्यांना प्रदक्षिणा घालायची. म्हणजे भोजलिंगाचं मंदिरमध्येच आहे आणि त्याच्या साईडून सगळे देव आहेत, म्हणजे पूर्ण देवाला अशी प्रदक्षिणा होते. तर आम्ही ती प्रदक्षिणा पूर्ण करून घेतोय.
फोर व्हीलर मधून आला काय? आमचा येणार आहे त्यात.
हा मग सगळ्यांचाच घ्यायचंय, देवाला आलोय म्हणून.
हा.
तर हे जे मंदिर आहे आमचं ते अग्नेन बाळाचं मंदिर आहे. म्हणजे जो भोजलिंग आहे आमचा त्यांचा मुलगा अग्नेन बाळ असं म्हणतात इथे, म्हणजे आहेच.
विनर.
तर आम्ही त्या मंदिरात गेलो, आतमध्ये दर्शन वगैरे घेतलं. मूर्ती जी आहे ते खूप सुंदर वाटते, खूप छान वाटतं बघून मूर्तीकडे. आणि मंदिरातून बाहेर आलो, आता तिथून पुढे निघालो. मंदिराच्या बाहेर पण बरेच पाळणे असतात या. तर इथं असं म्हणतात की म्हणजे ज्यांना काही मूलबाळ वगैरे होत नसेल ते इथं पाळणं हलवतात.
बापरे, हिनं असा फोडला माझ्याकडे पाणी आलं.
तर नवसाला पावणारा देव आहे हा, तर त्यांना 100% म्हणजे बाळ हवं असेल तर ते बाळ होतं.
उवाच फुटलाय माझा.
त्यानंतर आम्ही जेवढे सगळे नारळ फोडत होतो इथे तेवढे सगळे नारळ आमचे उभे फुटत होते.
देवाला आलो.
ठराविकच नारळ होते ते पूर्ण म्हणजे मधोमध फुटले होते, बाकी सगळे नारळ उभे फुटत होते. आणि आमची गँग नारळ पाणी पिण्यासाठी पाठीमागं पाठीमागं येत होती.
माझ्यात सगळ्यात जास्त देवाला
मामा आहे, मामा गेलाय नारळ फोडायला.
मम्मा, आपण कचरा टाकून घेऊ, आपण काय राहू.
अरे तो कचरा नाहीये बाळा.
मम्मा, तिथं टाकू का?
नाही अरे. तर आमचं फायनली सगळ्या देवांचं दर्शन वगैरे झालं आणि आम्ही वारी पोहोचवायला आता मंदिरात निघालो आहे. तर पूर्ण फेरी मारून झाल्यानंतर वारी पोहोचवतातच, त्यासाठी पुन्हा एकदा मंदिरात जायचं आणि वारी पोहोचवून तुम्हाला जर 5 मिनटं 10 मिनटं बसायचं असेल तर बसू शकता. तसंच आम्हीही बसलो होतो थोडा वेळ.
सुरुवातीला आमच्याकडून प्रसाद दाखवायचा राहून गेला होता, त्याच्यामुळे मी वारी कंप्लीट केली आणि मग इथे प्रसाद दाखवत होते. तर इथे भाऊ आणि आमचा राजवा बसले होते वारी पोचवून निवांत गप्पा मारत. तर चला आपण पण थोडा वेळ बसूया सगळे. ते सगळं झाल्यानंतर आम्ही तिथून म्हसवडला पोहोचलो. म्हसवडला पण सिद्धनाथाची यात्रा अगोदर होते आणि मग आमच्या गावची यात्रा असते. तर हा जो आहे तो सिद्धनाथाचा रथ आहे आणि खूप मोठी यात्रा असते, म्हणजे खूप मोठी यात्रा असते. मग साईडला बघू शकता तुम्ही गुलाल वगैरे किती पडलेला आहे, पूर्ण त्याचा एकदम जाड थर आलेला आहे. बघा खाली माती थोडी पण दिसत नाही, फक्त गुलाल आणि गुलालच दिसतोय. भरपूर इथे गुलाल वगैरे उधळला जातो आणि पूर्ण म्हसवडला ह्या रथाची फेरी असते. हा म्हणजे ह्या लाकडी रथ आहे हा पूर्ण आणि हे माणसांच्या खांद्यावरती देतात आणि मग त्याला माणसं अशी पुढं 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 ओढत जातात. याला म्हणजे कुठलं यंत्र किंवा कुठलं मशीन वगैरे काहीच नसतं. तर आमचं मस्त देवदर्शन झालं होतं इथं, सगळ्यांचं फोटो सेशन वगैरे करून झाला होता आणि खूप छान वाटत होतं. खूप म्हणजे खूप अप्रतिम, म्हणजे देवदर्शन झाल्यानंतर जी काही फिलिंग असते ती खूप वेगळी असते. आणि आमचं देवदर्शन इथं कंप्लीट झालं आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. तर घरी येता येता आम्हाला एवढा वेळ झाला होता, खूप अंधार पडला होता. तर कसा वाटला आमचा फॅमिली व्लॉग आणि देवदर्शनाचा व्लॉग तर कमेंट करून नक्की सांगा. आमच्या घरापुढचं जे काही वातावरण होतं रात्रीच्या वेळी ते असं झालेलं होतं आणि ती पांढरी फुलं एकदम शुभ्र अंधारामध्ये उठून दिसत होती आणि पुढचं जे घेवड्याचं शेत आहे असं काळं भोर वाटत होतं.
असं ह्याच्यात नाही दिसत एवढं क्लिअर.
गावातल्या लाईट्स लांब लांबून दिसत होत्या आणि वातावरण काही असं झालं होतं.